संदीप पाटील फाउंडेशन माध्यमातून वंचितांना दिवाळीचा लाभ. Aapla Taluka news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील वराळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिवाळी पाडवा शुभमुहूर्तावर कपिलेश्वर मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या संदीप पाटील गोरगरिबांची दिवाळी या कार्यक्रमात 500पेक्षा जास्त महिलांनी साडी व मिठाई तसेच ज्येष्ठ मंडळींना शाल, श्रीफळ व मिठाई तसेच निघोज व परिसरातील पत्रकार तसेच परिसरात उल्लेखनीय कामगिरी करणारे खेळाडू, अधिकारी यांचा सत्कार करीत सन्मान केला आहे. बाजार समितीचे माजी उपसभापती व माजी सरपंच संदीप पाटील वराळ यांनी गरिबांची दिवाळी हा सामाजिक उपक्रम गेली 12 वर्षापूर्वी सुरू केला होता. यामध्ये त्यांचा मित्रपरिवार, नातेवाईक तसेच ग्रामस्थ यांनी लोकसहभाग देत दरवर्षी जवळपास शेकडो वंचितांना दिवाळीची कपडे, मिठाई याची भेट देत खऱ्या अर्थाने गरिबांची दिवाळी ही वंचितांची दिवाळी असल्याचा संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुरू केला होता. संदीप पाटील यांच्यानंतर गेली 9 वर्ष हा कार्यक्रम सातत्याने सुरू ठेवून त्यांचे बंधू व संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील वराळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी सामाजिक सेवाभाव सुरू ठेवला आहे. कपिलेश्वर मंगल कार्यालयात आयोजित व कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ मार्गदर्शक व अल्पसंख्याक समाजाचे नेते मुकुंदराव निघोजकर होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष RM Kapse sir, ज्येष्ठ पत्रकार दत्तात्रय उनवणे, राळेगण थेरपाळचे लोकनियुक्त सरपंच पंकज कारखिले, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक तालुकाध्यक्ष व शिरापूर गावचे सरपंच भास्करराव उचाळे, निघोजच्या सरपंच चित्राताई वराळ पाटील, उपसरपंच ज्ञानेश्वर उर्फ माऊली शेठ वरखडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष मंगेश शेठ लाळगे, फाउंडेशनचे मार्गदर्शक सुनील दादा पवार आदींनी यावेळी मनोगत व्यक्त करताना या सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील वराळ व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून वंचितांना दिवाळीचा लाभ मिळत आहे. ही एक ईश्वरी सेवा असून वर्षानुवर्ष हा उपक्रम एक सेवाभाव म्हणून सुरू राहण्यासाठी शुभेच्छा दिल्या. संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील वराळ यावेळी म्हणाले, गाव व परिसरातील युवा व ज्येष्ठ मंडळी व ग्रामस्थ यांनी संदीप पाटील वराळ यांना या सेवाभाव कार्यक्रमातून आशीर्वाद दिले, म्हणून आज वराळ कुटुंबाची चौथी पिढी सेवाभाव करीत आहे. समाजकारणाच्या माध्यमातून जनसेवा करणे हेच आमचे ब्रीदवाक्य असून यासाठी शेकडो कुटुंबांनी लोकसहभागातून योगदान दिले आहे.
आणि जवळपास हजारो कुटुंबांना याचा लाभ मिळत असून हाच सेवाभाव कार्यक्रम कायमस्वरूपी सुरू राहण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचे सांगितले. शरद ठुबे, राहुल वराळ यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. शेवटी भीमराव लामखडे, निलेश घोडे यांनी आभार मानले. कन्हैया दूध उद्योग समूहाचे सर्वाधिक योगदान. गेली 12 वर्षे प्रत्येक वर्षी हजारो वंचितांची दिवाळी साजरी करताना कन्हैया दूध उद्योग समूहाचे अध्यक्ष शांताराम मामा लंके यांनी प्रत्येकाला श्रीखंड देताना संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनच्या सामाजिक कार्यात आपलाही सहभाग असावा यासाठी स्वतः श्रीखंड दिला आहे. प्रत्येक वर्षी हजारो वंचितांना या माध्यमातून दिवाळीचा आनंद मिळत आहे. कन्हैया दूध उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मच्छिंद्र शेठ लंके यांनी कन्हैयाचं नाव लौकिक साता समुद्रापार नेण्यासाठी परिश्रम घेतले. त्याचबरोबर सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक या कार्यात सातत्याने सहभागी होत सेवाभाव कसा असावा याचा संदेश उद्योजक व व्यावसायिक क्षेत्रात दिला असल्याची प्रतिक्रिया संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनचे तालुकाध्यक्ष सचिन पाटील वराळ, राळेगण थेरपाळचे लोकनियुक्त सरपंच पंकजदादा कारखिले, ज्येष्ठ पत्रकार व आपला तालुका न्यूज चॅनलचे संस्थापक संपादक दत्तात्रय उनवणे व संपादक व प्रसिद्ध फोटोग्राफर जयसिंग हरेल यांनी व्यक्त केली आहे.
निघोज नगरीचं लाडके व्यक्तिमत्व स्वर्गीय संदीप पाटील वराळ यांनी गेल्या 11 वर्षापूर्वी चालू केलेल्या गोरगरिबांची दिवाळी ह्या उपक्रमाला आज 12 वर्ष पूर्ण होत असताना आज संदीप पाटील वराळ गोरगरिबांची दिवाळी हा उपक्रम आम्ही संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशन व समस्त ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न केलेला आहे. खरं तर हा कार्यक्रम संपन्न होत असताना संदीप पाटलांनी जे 11 वर्षापूर्वी याचं एक रोपटं लावलं होतं, त्याचं आज एक वटवृक्षामध्ये नक्कीच रूपांतर झालेलं आहे. गेल्या 11 वर्षापासून जवळजवळ 1000 ते 1500 गोरगरीब कुटुंबांना साडी, दिवाळीची मिठाई आणि श्रीखंडचा डबा या स्वरूपाचं वाटप गेल्या 11 वर्षापासून होतं. खरं तर हा उपक्रम संपन्न होत असताना अनेक देणगीदारांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हा सर्वांना करून या उपक्रमामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. खरं तर या उपक्रमामध्ये गेल्या 11 वर्षापासून स्वर्गीय शांतारामदादा लंके यांनी देखील एक 11 वर्षापूर्वी श्रीखंडच्या डब्याच्या माध्यमातून योगदान दिलेलं आहे आणि आज देखील कैलासवासी शांतारामदादा लंके हयात नसताना त्यांचे सुपुत्र, युवा उद्योजक आणि आमच्या निघोज नगरीचे आन बान आणि शान आदरणीय मच्छिंद्र शेठ लंके आज तेच सहकार्य याही वर्षी त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. अशा अनेक जे दातृत्व आमच्या संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनच्या पाठीमागे उभे राहतात. त्यांच्या माध्यमातून आणि संदीप पाटलांच्या एक मावळ्यांच्या माध्यमातून, संदीप पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपन्न झाला, याचा आमच्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. याही पुढच्या काळामध्ये जोपर्यंत आम्ही हयात आहोत तोपर्यंत संदीप पाटलांनी चालू केलेला हा उपक्रम भविष्य काळामध्ये देखील या अतिशय चांगल्या प्रकारे संपन्न करण्याची जबाबदारी आमच्या सर्वांची राहील आणि ती या पुढच्या काळामध्ये नक्कीच संपन्न करून या ठिकाणी आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि या दीपावलीच्या आपल्या सर्वांना आमच्या संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करून थांबतो.